ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. महानगरपालिका अतिक्रमण विरोधी दल बेकायदेशीर अतिक्रमण काढण्यासाठी गेले होते. तसेच सोबत सुरक्षांसाठी पोलिसांची देखील एक टीम गेली होती. पण निवासी हे सांगत विरोध करू लागले की मागील पंचवीस वर्षापासून ते तिथे राहत आहेत. मुंबईमधील पवई परिसरात दोन दिवसापूर्वी महानगरपालिका अतिक्रमण विरोधी अभियान दरम्यान पोलिसांवर दगडफेक प्रकरणात दोनशेपेक्षा जास्त लोकांवर कारवाई करण्यात आली आहे, तर सत्तावन्न लोकांना ताब्यात घेण्यात आले आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की पोलीस आणि बृहन्मुंबई नगर निगम अधिकारीवर दगडफेक केली म्हणून दोनशे लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, तर सत्तावन्न लोकांना ताब्यात घेण्यात आले आहे. या सर्वांवर साक्री कर्मचारी यांच्या कर्तव्यात बाधा टाकणे आणि दंगा करणे याचा आरोप आहे. महानगरपालिकेने पहिले सांगितले होते की पवई आणि तिरंदाज एक जमिनीवर बेकायदेशीर झोपड्या बनवण्यात आल्या होत्या. राज्य मानवाधिकार आयोगाने या प्रकरणात कारवाई करण्याचे आदेश दिले आहे.